नमस्कार मंडळी, मी वर्षा सुर्वे माझ्या Exploring every bit चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे अक्षय तृतीया. तर प्रथमतः तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज जसं की काहीतरी गोड नैवेद्य केला जातो देवाला, तर आपण बघूया मी आज काय थाळी बनवणार आहे. तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये ही थाळी शेअर करेल, तर बघत राहा माझ्यासोबत. तर आता आपण डाळ भाताचा कुकर लावून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी बटाटेसुद्धा शिजायला टाकले. तर आता आपण भाजीची इथे तयारी करतोय. म्हणजे 2 कांदे घेतलेत, हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली. हे सगळं आपण कापून घेऊया आणि मग नंतर पुऱ्यांसाठी पीठ मळूया. तर मग तुम्ही बघत राहा पुढे मी काय काय करते. मला सुरीनी कापायला जमत नाही, मला विळी लागते, म्हणून मग मी विळीवरती कापते. मला विळीवरती सोपं पडतं कापायला. आता ही भाजीची सगळी तयारी करून झाली आहे. कांदा कापलाय, कोथिंबीर आहे बारीक कापले आणि मिरची, आलं, लसूण हे मी ठेचून घेतले, असं भरडसारखं ठेचले. मग ते भाजीमध्ये टाकल्यावरती भाजी जास्त टेस्टी होते. जशी वडापावची वगैरे भाजी आपण बनवतो ना तशी बनवायची, म्हणजे ती भाजी टेस्टी होते. आता आपण पुऱ्यांसाठीचं पीठ मळून घेऊया. थोडं पीठ अगोदर मळून ठेवलं की मग पुऱ्या पण छान होतात. थोडं घट्टसरच मळायचं पीठ, म्हणजे पुऱ्या मस्त फुगतात छान. आता आपलं पीठ मळून झालं आहे. आता हे पीठ थोडा वेळ आपण ठेवूया, एक 15-20 मिनटं, आणि नंतर मग याच्या पुऱ्या करूया. पीठ थोडंसं घट्टसरच मळलं आहे, म्हणजे नेहमी आपण जसं चपातींसाठी मळतो तसं तेवढं नरम नाही, थोडंसं घट्टच आहे, म्हणजे मग पुऱ्या छान येतात. मग आता इथे आपण पुऱ्या लाटायला घेतल्यात. आमची तीर्थाबाई पुऱ्या लाटते. मग आता आपण पुऱ्या लाटूया आणि मग तळून घेऊया. मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापलं की आपण पुऱ्या तळूया. इथे पुऱ्या आमची तीर्थाबाई कापते.
बाई काय यार,
बाई नाही, आमची तीर्था कापते. बाई नाही बोलायचं मुलींना, बरोबर आहे.
हा ना, मी मुलगी आहे, मी बाई नाही.
तिला बाई व्हायला अजून टाईम आहे. आता आपलं तेल तापलं आहे, तर आपण आता पुऱ्या टाकून घेऊया आणि एक एक करून तळून घेऊया. सावकाश सोडायची, कारण तेल तापलेलं असतं म्हणून. अशी मस्त आपली टम्मपैकी पुरी फुगलेली आहे आमच्या तीर्थासारखी.
जरा तेल जास्तच तापलं म्हणून थोडी जास्त लाल झाली. मी केला आहे गॅस बारीक. मग आता आपण या सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. आता आपल्या इथे मस्त गरमागरम पुऱ्या सगळ्या तळून रेडी आहेत. आता आपण पटकन हाताबरोबर बटाट्याची भजी पण तळून घेऊया. तेल गरमच आहे. हे मी तयारी करून ठेवले बटाटे आहेत, ते मी असे पातळ कापून घेतलेत आणि पाण्यात टाकून ठेवलेत आणि हे बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेतले. तर आता मी पटकन तळून घेते. आता इथे मी भजींसाठीचं बॅटर तयार करून घेते. बटाटा भजी करणार आहे. तर इथे घेतले बेसन, त्याच्यामध्ये मीठ, मसाला, हळद आणि थोडीशी कोथिंबीर असं टाकून थोडंसं घट्टसर हे बॅटर करून घेते. म्हणजे आपल्या पुऱ्या झाल्या की मग लगेच भजी तळून घ्यायला. तर तेल इथे गरमच आहे, तर मी यातलं थोडंसं मोहन याच्यामध्ये बेसन पिठामध्ये टाकून हे मिक्स करून घेते. म्हणजे कसं आहे, आणि भजी आहे ना आपली कुरकुरीत होते मस्त, आपल्याला सोडा टाकायची गरज नाही. हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग आता आपण बटाटा भजी करून घेऊया. तेल गरम आहे त्याच्यामुळे एकदम सावकाश सोडायच्या. मस्त आपल्या बटाटा भाज्या तळतात आहे, मस्त गोल्डन ब्राऊन तळायचे, जास्त खूप लाल करायचे नाहीत. आता बटाटा भाजी तळून रेडी आहेत, काढून घेते तेलातून, म्हणजे मग आपल्याला दुसरी बॅच सोडता येईल. हे बघा मस्त भजी कशी कुरकुरीत झाली, कशी बघायची बघा, आवाज येतोय बघा. न सोडा टाकता मस्त कुरकुरीत भजी, फक्त तेलाचं मोहन टाकायचं. करून बघा अशी. आता हे उकडलेले बटाटे आपण काढून घेतलेत, कुकर थंड झालं. आता हे सोलून घेऊया भाजीसाठी, म्हणजे भाजी आपल्याला फोडणीला टाकता येईल. तसं पण कसं आहे ना, आपले सणसूद असले की मग कसं आपल्याला थोडी देवपूजा, घरातलं सगळं आवरणं, हे ते सगळं असतं. त्याच्यामुळे मग थोडीशी पूर्वतयारी ठेवायची, म्हणजे मग कसं जेवण पटकन होतं आणि पटकन देवाला असं गरमागरम मस्त नैवेद्य दाखवता येतो. आता आपण पुरी आणि भजी ज्या तेलामध्ये तळली होती ते तेल थोडंसं कमी करून घेतलं आणि त्याच तेलामध्ये मी आता बटाट्याच्या भाजीला फोडणी देते. पहिलं टाकूया आपण थोडीशी मोहरी, जिरं मोहरी थोडंसं तळतळलं की आपण याच्यात टाकूया बारीक कांदा कापलेला. कांदा थोडासा चांगला भाजून घेऊया.
कांद्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे कसं कांदा थोडा लवकर भाजतो. आणि आता जी आपण आलं, लसूण आणि मिरची त्याची जी ठेचून तुम्हाला बोलली ना, जी भरड करून घ्यायची, ती भरड जी केली आहे ती टाकून घेऊया. कसं थोडं असं दरदर जर असं ठेवलं ना, ती भाजी ना मस्त खाताना ना अशी ते दाताखाली येतं ना, ते छान लागतं. मी कधी पण अशीच भाजी करते. कापून मिरच्या वगैरे हे सगळं घेण्यापेक्षा हे असं एकच भरड टाकली की ती टेस्टला जास्त छान लागते. तुम्ही पण नक्की कधीतरी ट्राय करून बघा अशी भाजी. आता आपलं हे सगळं भाजून झालं आहे. आता थोडीशी आपण हळद टाकूया. हळद छान मिक्स करून घ्यायची. आणि मग नंतर त्याच्यामध्ये बटाटे टाकायचे. आता हे आपले बटाटे आहेत ना, हे घालून घेऊया आपण. मी थोडेसे असे हातानेच कुस्करून टाकते, सुरीने कापण्यापेक्षा हे असे जास्त छान लागतात. माझ्या मुलांना माझ्या हातची ही भाजी खूप आवडते. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. थोडा गॅस फास्टच ठेवायचा खाली. मगाशी कांदा भाजताना आपण मीठ टाकून घेतलेलं थोडंसं, तर आता भाजीनुसार आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. आणि मग वरून छान कोथिंबीर घातली की तयार आहे आपली पिवळी बटाट्याची भाजी. आता छान वरून आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि आता आपली रेडी आहे भाजी. ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं पण किसून वरून टाकलं तर छान लागतं. आता नाही माझ्याजवळ म्हणून नाही टाकत आहे. तयार आहे आपली भाजी. आता आपण आमरसाची तयारी करूया. इथे 4 आंबे घेतलेत आणि मग याचा आंब्यांचा आपण आमरस बनवणार आहे आज अक्षयतृतीया निमित्त आमरस आणि पुरी. असा पल्प काढून घेते आंब्याचा आणि मग हा मिक्सरमध्ये साखर थोडीशी टाकून, वेलची आणि थोडंसं दूध टाकून मग आपण फिरून घेऊया, म्हणजे कसं झटपट आमरस तयार होतो. आता हा पल्प आंब्याचा आपण काढून घेतलाय, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि साली आपण धुवून घेतलं ते बाटा, ते पण टाकूया. आणि थोडीशी साखर, वेलची आणि दूध असं टाकून आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. म्हणजे रेडी आहे आपला आमरस. तर तयार आहे आपला मस्त हापूस आंब्याचा आमरस. आता हा फ्रीजमध्ये ठेवते थंड करायला, म्हणजे थंड थंड खायला मस्त लागतं. चला तर मग फ्रीजमध्ये. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली माझी अक्षयतृतीया निमित्त बनवलेली थाळी? तुम्ही व्हिडिओमध्ये सगळं बघितलंच असेल मी कशा प्रकारे पूर्वतयारी करून कशी झटपट ही थाळी बनवली. जवळजवळ 1 तासात तयार होते ही थाळी. जर तुम्ही अशी पूर्वतयारी करून जर बनवाल तर नक्कीच बनेल, तर करून बघा तुम्ही. आणि तर मग आता वेळ आली आहे व्हिडिओ संपवण्याची, तर मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. माझा असेच नवनवीन व्हिडिओ बघायला जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की ही थाळी कशी बनवली होती. तर चला तर मंडळी, तोपर्यंत बाय. तर हे आहे माझं देवघर. तर माझी मगाशी थोड्या वेळापूर्वीच पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदम सिंपल पद्धतीने मस्त पूजा केलेली आहे. आणि आता आपण जे नैवेद्याचं ताट तयार केलं आहे ते आपण देवांना नैवेद्य दाखवून घेऊया. ही आमची दुर्गा माता, हे आमचे महादेव, हे आपले वटवृक्षाखाली बसलेले स्वामी महाराज. बघा किती प्रसन्न वाटतं ना स्वामी महाराजांना बघून. आता नैवेद्य आपण दाखवून घेऊया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हर हर महादेव. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग बाय.